पक्ष विचारमंथनात इच्छुक उतरले थेट रिंगणात, तिकीट वाटपापूर्वीच उमेदवारी दाखल, 2 दिवस उरले तरी युती आघाड्या अनिश्चित. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्ष विचारमंथनात असताना इच्छुकांनी मात्र आघाडी घेतली आहे. उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच अर्ज दाखल करण्यास सुरुवात झालेली आहे आणि विशेष म्हणजे उमेदवारी निश्चित होण्यापूर्वी इच्छुकांनी आपापल्या पक्षांच्या चिन्हासह मिरवणुका काढायला सुरुवात केली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बुधवारपर्यंतचा 2 दिवसांचा कालावधी उरलेला आहे. राजकीय पक्षांच्या स्तरावर अद्याप मुलाखती आणि आढावा बैठका सुरू आहेत. तब्बल 8.75 वर्षांनी निवडणुका होत असल्याने इच्छुकांचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. त्यामुळे त्यांनी पक्षाचे निर्णय होण्यापूर्वीच उमेदवारी दाखल करण्यास सुरुवात केली आहे. सोमवारी मिरज, खानापूरसह काही तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाले. इच्छुकांनी गावातूनच मिरवणुका काढत शक्तीप्रदर्शन केले. विशेष म्हणजे आपण निवडणूक लढवू इच्छित असलेल्या पक्षाच्या चिन्हासह मिरवणुका काढल्या. खानापूर तालुक्यातून पहिला अर्ज दाखल झाला. निवडणुका लांबल्याने इच्छुकांची संख्या खूपच मोठी आहे. या भाऊगर्दीत अगोदरच चिन्हासह मिरवणुका काढून शक्तीप्रदर्शन करण्यातून पक्षाच्या उमेदवारीची दावेदारी भक्कम करण्याचा इच्छुकांचा प्रयत्न दिसतो आहे. गेल्या वर्षभरापासून हे इच्छुक तयारी करत होते, पण निवडणूक अपेक्षेपेक्षा सतत लांबत गेल्याने त्यांच्या तयारीवर पाणी फिरत राहिले. आता प्रत्यक्ष निवडणूक सुरू झाल्याने त्यांचा उत्साह अनावर झाला आहे. त्यामुळे काँग्रेस, भाजपसह राष्ट्रवादीच्या मुलाखती आणि कार्यकर्ता मेळाव्यांना मोठी गर्दी होते आहे. SANGLI त रविवारी काँग्रेसच्या बैठकीला मिरज तालुक्यातून शेकडो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. भाजपच्या 2 दिवसांच्या मुलाखतींसाठी सुमारे 900 इच्छुक हजर होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.